नमस्कार मी Savita Totre Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हां हा बरोबर
हा.
सहाचा मुंडा कोणत्या साईज
इथं दोन टाकल्या मग इथं अडीच केले.
आता हे अठ्ठावीस आणि अठ्ठावीसपेक्षा छोटी मुलगी असेल ना तर तिला पण असंच करायचं.
हम्म.
तुम्ही आता लहान मुलींचं पण शिवणार ना तर लहान मुलीला पण कटोरी नाही शिवत.
हा वहिनी
पण तुम्हाला बाकीचं सगळं जर सेम लावायला लागेल ना तुम्ही वन टक्स शिवला तर तुमची पूर्ण उंची येईल
Same.
हम्म.
त्याच्यामध्ये एक इंच शिलाईसाठी येईल. आणि मग तुम्ही काय गळा वगैरे सेम लावणार ना मुंडा वगैरे सेम लावणार याच्यात काही
हो.
मग सहाचा मुंडा कोणत्या साईज पर्यंत ठेवायचा?
बदल सहाचा मुंडा बत्तीसपासून लावायचा पुढं.
पण चाळीस पुढे चाळीस बेचाळीस पर्यंत अडतीस पर्यंत.
अडोतीस पर्यंत अडोतीस पर्यंत सहा लावायचा.
सहा लावायचं.
अडोतीस पासून पुढं बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस पर्यंत.
चाळीस बेचाळीस किती असेल साडेसहा लावायचं मग.
हा. साडेसहा लावायचा आणि ते हा.
आणि शोल्डर तेवढंच अडीचच.
हा. नाही ते तुम्ही आवडीनुसार शोल्डर ठेवू शकता.
हा सॉरी गळा रुंदी गळा रुंदी अडीच अडीच.
गळा रुंदी अडीच लावायची. पण जर एखाद्याची जर शोल्डर उतरत असेल तर मग तेव्हा सव्वा दोन लावायचं.
तर म्हणजे सव्वा दोन.
ते पण एखाद्या कस्टमरच असं होतं सगळ्याचं नाही होत.
कमी करायचे. उतरत असेल तर कमी करायचे.
सगळ्यांचं नाही.
कमी करायची.
कसं काय काय हे हे जर उधी असेल ना पसरट पसरट हा तर मग गळे उतरतात.
आता बघा हा भाग आहे ना कोणाचा रुंद असतो कोणाचा कमी असतो.
हो.
आता छोटच एकदम असला तर मग काय होतं पुन्हा हा भाग आहे ना एखाद्याचा उंच पण असतो.
तर व्यवस्थित बसतात ते.
हा मग तेव्हा काही प्रॉब्लेम येत नाही.
नाही ज्यांचे पसरट असतात ना मेन हे
पण एखाद
उतरता असतो त्याला
उतरत असेल त्यांचे उतरतात blouse.
हा असं म्हणजे आपल्या शरीरामध्ये पण बदल असतो.
हम्म.
पण आपण कस्टमरला असंच बोललं तर राग येणार ना की अरे तुमचे हा भाग उंच आहे हा कमी आहे, असं नाही बोलू शकत ना. मग आपले blouse एक शिवला ना तो घातला की तो घातल्याच्या नंतर तुम्हाला एक लक्षात येईल की हा यांचा blouse कसा बसलाय.
की अंदाज येतो.
हां.
मग आता ते जर बोलल्या माझा शोल्डर उतरतोय तर मग काय करायला लागेल? मग मी त्या छोट्या छोट्या टिप्स सांगते तुम्हाला व्हिडिओमध्ये की हे असं करा.
हां.
मग याने तो प्रॉब्लेम निघून जाईल. आणि सगळ्या ब्लाऊजला नाही होत. आता तुमच्या तुमचा आणि यांची समजा एक साईज आहे. तुम्हाला पण blouse छान बसतो यांना पण चांगला बसलाय पण यांचं शोल्डर उतरते.
हम्म.
मग तुम्ही यांच्या blouse शिवता वेळेस काय कराल?
शोध
शोल्डर कमी घ्यायला लागेल.
शिलाईमध्ये जास्त घ्याल
गळा रुंदी
हां हां.
ना?
हम्म.
पाव इंच जास्त घ्याल. बरोबर?
आत गळ्याकडे.
हा ते पण यांचं काय प्रॉब्लेम असेल एक बाजू उतरते एक बाजू नाही उतरत. मग तुमची ज्या साईडला उतरते त्याच साईडला तुम्ही काय करायचंय?
गळ्याकडे वाढव थोडं कमी करायचं.
हा थोडीस शिलाई जास्त घ्यायची. म्हणजे शिलाई मारायची पाव इंच जास्त.
हो.
बाकी इकडं आहे तसंच ठेवायचं. हा बदल करायचा. आता ब्लाऊजची तुमच्या दोघींची उंची पण सेम आहे. blouse एकूण चांगले बसतात.
हम्म.
पण छातीच्या भागात फरक आहे.
हम्म.
मग तेव्हा जसं मी तुम्हाला अगोदरच्या एका म्हणजे व्हिडिओमध्ये पण भरपूर वेळा दाखवलंय. आणि तुम्हाला काल पण सांगितलं ना मी की काय करायचंय.
हो कटोरीत वाढवायचं.
हा कटोरीचं साईज आहे. आता कुठे तुम्ही ठेवली होती ना? द्या जरा. हा तर ही कटोरी त्यांना परफेक्ट बसते. तुम्हाला बसते यांना बसते. पण कटोरीचा भाग आहे तो टाईट होतोय एक जणीला.
हम्म.
मग काय करायचं इथं थोडासा आकार द्यायचा अर्धा इंचावरती.
हम्म.
इकडं आहे तसंच ठेवायचं. कारण फक्त इकडं टाईट टाईट होते ना कटोरी.
तेवढंच ठेवू हां बरोबर हां.
हम्म.
आणि इथं अर्धा इंच वाढवायचा आणि तो आकार द्यायचा फक्त.
हम्म.
हम्म.
बाकी काही बदल नाही करायचा. बाकी तर blouse सेमच आहे.
हां.
हा काही उंचीत बदल असेल थोडाफार तर त्या म्हणल्या समजा तुमची उंची आहे साडे चौदा यांची पण साडे चौदा पण ह्या म्हणतात मला पंधरा पाहिजे. कारण मला असं वाटतं जराशी थोडंसं लांब घालावा. मग तुम्ही काय कराल अर्धा इंच एक्स्ट्रा घ्याल शिलाईमध्ये.
वाढवायचं.
आलं लक्षात? आता मग म्हणताना पाठीमागचं वाढवलं मग पुढं कमी पडलं तर? मग पुढच्या क्रॉस पट्टीला थोडा अर्धा इंच जास्त घ्या.
हां.
शिलाईमध्ये तुमचं जाऊन क्रॉस पट्टी आणखी अर्धा इंच राहील.
हा. हा.
पण शक्यतो असं होत नाही. कारण मागच्या उंचीत आणि पुढच्या उंचीत कधी पण फरकच असतो. पुढची उंची जास्तच असते. आणि काही जणींना पुढचा भाग आहे तो जास्त आवडत नाही.
हं.
कमीच पाहिजे असतो. आणि काही जणींना पाहिजे असतो जास्त. मग जास्त पाहिजे असेल तेव्हा काय करायचं? अर्धा इंच तुम्ही क्रॉस पट्टी असते ना खाली वाढवून घ्यायची.
हं.
आकार तसाच येणार तुमची घडी तशीच येणार. आलं लक्षात?
सेम.
आता कळालं?
हो.
आणि जर तुमचा तोच blouse आहे पण कटोरी तुमच्यापेक्षा एखादी छोटी मैत्रीण आहे म्हणजे तुमची एखादी दुसरी मैत्रीण आहे आणि तुमच्या साईजचा blouse आहे तिला बसतोय पण लूज होतो.
हां. हां. हं.
कटोरीला पण लूज होतो आणि फिटिंग पण करायला लागते थोडीशी.
हं.
म्हणजे समजा दोन इंचाचा फरक आहे. तुमचं अडोतीस आहे आणि त्यांचं छत्तीस आहे. मग तुम्ही काय कराल?
छत्तीस आहे.
एक शिलाई मारताना बरोबर आहे पण तिला कटोरी पण कमी पडते म्हणजे लूज होते.
हां. लूज होते मग अर्धा इंच.
तर लूज कटोरी झाल्यावर काय कराल तुम्ही? थोडासा अर्धा इंच हा आकार आहे ना हा आकार.
हां.
हा इकडे असाच ठेवायचा आहे कारण फक्त दोन इंचाचा फरक आहे ना.
हं.
मग इथं अर्धा इंच काय करायचे तुम्हाला कटोरी कमी करून टाकायची आणि आकार द्यायचे.
कमी करायची.
वरचा तसाच राहील.
वरचा तसाच राहील. फक्त कमी करायची कटोरी. आणि कटोरी कमी झाली का तेवढाच अर्धा इंच आता इकडे त्यांना वाढवायची गरज नाही कारण त्या तुमच्यापेक्षा कमी साईजच्या येतात.
कमी साईजचे.
तर तुम्हाला इकडे काही बदल करायची गरज नाही. तुम्ही काय कराल फक्त एक शिलाई जास्त माराल.
बरोबर.
हं.
फिटिंग त्यांच्या साईजने कराल ना?
हो.
आलं लक्षात?
हं.
आणि साईज जर वाढली तर मग कटोरी वाढवायची. आलं लक्षात?
हां. आणि इथे पण वाढणार ना मग?
हा मग नाही इथं नाही वाढणार.
नाही वाढणार?
अंगात लूज होतो ना.
इथं वाढवली ना.
हां.
नाही नाही ज्यावेळेस मी काय बोलते आता ज्यावेळेस तुमचा blouse आहे ह्यांना बरोबर येतोय तुम्हाला बरोबर येतोय.
हां.
एकच साईजचा blouse आहे तुमचा दोघीचा.
बरोबर.
पण छातीमध्ये टाईट होतोय म्हणून फक्त इथं वाढवलाय ना आपण हा कटोरीचा भाग.
फक्त छाती फक्त कटोरीचा भाग वाढवायचा.
मग तेव्हा काय करायची गरज नाही.
बाकी काही नाही.
हा. आणि फिटिंगमध्ये ऍडजस्ट करून घ्यायचं थोडंसं. आता मग पाठीमागची साईज आहे.
हां.
पाठीमागची पुढची वाढल्यामुळे अर्धा इंच काय होईल? पाठीमागचा तुम्हाला थोडासा भाग कमी पडेल फिटिंग करता वेळेस.
कमी पडेल फिटिंग करताना.
अर्धा इंचाचा. तर ते शिलाईमध्ये जाईल तुमचं. किंवा तुम्हाला तसं वाटलं तर मग पाठीमागच्या भागाला काय करायचं? अर्धा इंच वाढवून घ्यायचं. म्हणजे पाठीचा भाग.
थोडंसं मागचा भाग.
कळालं? आलं आता लक्षात? का अजून काही डाऊट आहे?
हं.
विचारा विचारा.
नाही हाय हाय बरोबर आहे.
बरोबर आहे?
हं.
आता ही लाईन आहे ना ही अशी सरळ कट केली तर आपल्याला नंतर हा भाग वाढवायलाच लागतो. ती क्रॉस पट्टी राहतच नाही आपली.
बरोबर. हो
ती सरळ करून घ्यायचं म्हणजे काय मिस्टेक नाही होत. आता आपली क्रॉस पट्टी गेली का?
हं.
म्हणून ही वेगळी काढायला लागते. आणि आता कटिंग करताना आपण काय कराल? तीन तीन चारची काढणार. मग तुमचं खाली अर्धा इंच शिलाई जाईल वर अर्धा इंच शिलाई जाईल.
तीन आणि चार.
blouse cutting करतो ना त्यावेळेस.
हं, हं.
आणि मग ती त्याला बरोबर होती कारण इथं कटोरी वाढली ना मग मागचा भाग जरी वाढला तरी पण मग हा भाग कसं काय कमी पडेल? म्हणजे ते असं लक्षात येत नाही बऱ्याच मैत्रिणीच्या लक्षात येत नाही अरे पाठीमागचा भाग ताई वाढून घेतला मग पुढची कटोरी कमी नाही का पडणार? कारण इथं वाढली ना कटोरी वाढली.
हो.
हं.
हं.
अजून कटोरीचा आपल्याला साईज वाढवायची आपण इकडे साडेतीन लावणार आहेत ह्या बाजूला इकडे तीन लावणार आहेत. मग कटोरीची साईज वाढली मग हा साईजचा
तीन लावणार आहे.
क्रॉस
भाग पण वाढला. मग तीन तीन चारची क्रॉस पट्टी ती शिलाई जाऊन तुमची राहील ना छोटी.
हो.
आता आलं लक्षात? आता हा पॉईंट तयार करायचा आपल्याला. आला?
हं.
आता कळालं?
हो.
आणि आता जर हीच तीस साईज असती तर? ते पण सांगते. तुम्हाला ऍडजस्टच पाहिजे ना? तर हे बघा. आता तीसची किती आली असती? एक भाग किती आला असता तीसचा?
साडेसात.
साडेसात हा.
साडेसात. अर्धाच इंच वाढलं.
हां.
हम्म.
हा मग आता काय करायचं इथं? अर्धा इंच वाढवलं. मागचा पुढचा दोन्ही भाग वाढले. म्हणजे आता तुम्हाला याच्यात दाखवते हो मी.
ह्याच्यावरती.
ह्यातच वाढवून दाखव.
हा याच्यात तुम्हाला वाढवून दाखवते. काय झाली तुमची? घडी वाढली.
हम्म.
हं, घडी वाढली समजलं.
हा तीस साईज आहे.
हां.
तर आता तुम्हाला असं वाटतं ह्यामुळे याच्यात मुंड्यात काही बदल करायला पाहिजे?
नाही.
नाही.
साडेपाचचा मुंडा बरोबर आहे? कारण हा भाग वाढला.
सेम.
लक्षात? कारण हा भाग ऑटोमॅटिक वाढला.
पण मग कटोरीमध्ये काय फरक नको करायला?
हा आता सांगते ना तुम्हाला ते पण सांगते. आता क्रॉस पट्टी म्हणजे तुम्ही पेपर हे झालं जेव्हा तुम्हाला ब्लाऊजवर कटिंग करायचं त्यावेळेस.
हां.
हा आता हीच कटोरी बरोबर?
हं.
कापलाय आपण हा blouse हा आपल्याला ठेवायचा आहे. इथं बदल केलाय ना? हे वाढलं ना?
हां.
पण तुमची कटोरी पण वाढणार आहे ना? तुम्ही आता काय कराल तुमची कटोरी ही आहे.
हो.
अठ्ठावीसची आहे.
हं.
तर तुम्हाला तीसची करायची. तर तुम्ही ज्या वेळेस आता इकडं हे वाढवलंय ना साडेतीन घेतलंय ना?
हां, सेम.
बरोबर?
हां.
त्याच्यात वाढवणार.
पण हा मग तिचं पण साडेतीनच येणार ना?
हो, सेमच येणार ना दोघींचं?
कारण अर्धाच इंचाचा बदल आहे.
हां.
बसेल ना तिला फक्त फिटिंगचा प्रॉब्लेम आहे. आलं लक्षात?
हा.
ही साईज बसेल ना?
हो.
तीस साईजची. कळलं? काहीच बदल नाही करायचा.
ती आहे तशीच बसेल अठ्ठावीसशे.
हाच blouse त्यांना बसणार आहे. फक्त इथं अर्धा इंच तुम्हाला वाढवून घ्यायचं paper cutting blouse cutting करताना.
paper cutting, blouse कटिंगच्या वेळेस फक्त.
कटोरीत बदलायची गरज नाही.
कटोरीत काय बदलायची गरज नाही. कारण अठ्ठावीस आणि तीस दोन इंचाचा फरक आहे. आणि जसं मी तुम्हाला बोलले ना कटोरीचा प्रॉब्लेम छाती जास्त कमी मग तेव्हाच तो बदल करायचा आहे.
फक्त. हं.
आता तो blouse तिला बरोबर येणार अठ्ठावीस वालीला पण येणार तीस वालीला पण येणार.
नाही. तीस वाढलं पण.
पण तीस वाली काय बोलली की मला ही कटोरी जरा छोटी होते अठ्ठावीसची.
हां.
मग दुसऱ्या वेळेस काय कराल तुम्ही?
मग कटोरी वाढवायला लागेल मग.
मग कटोरीचा थोडा अर्धा इंच वाढून घ्यायचंय. झालं.
कुठे वाढवायचं ते खाली. खा हा त्याच्यात हा त्या त्याच्यात वाढवलं तसं.
इथंच इथंच याच्यात याच्यात. आता समजा ही समजा अठ्ठावीसची एवढी कटोरी आली.
हम्म.
हां.
बरोबर? याच्याच आकार देते आम्ही ही कटोरी कितीची आहे?
हो.
अठ्ठावीसची.
अठ्ठावीसची.
हं.
आता ह्या याला टक्स वगैरे घेतला तर ती झाली छोटीशी बरोबर?
हम्म.
अठ्ठावीस ला बरोबर बसते.
हा.
म्हणजे हा भाग झाला इथून एवढा अठ्ठावीसचा बरोबर?
हा. हा.
पण आता काय करायचंय तुम्हाला? तीसवालीला बरोबर झालाय blouse. पण का ती काय बोलते की मला कटोरी थोडीशी टाईट होते.
बरोबर. कटोरी टाईट होते.
मग तुम्ही काय कराल? इथं अर्धा इंच वाढवाल बरोबर?
हं.
आणि हा भाग काय करणार? इथं आहे तसाच ठेवणार.
हां, फक्त मध्येच वाढवणार.
फक्त हा काय करणार? आलं लक्षात? झाला तुमचा तीस साईजचा?
हम्म.
बरोबर. मग हे इथे इथे नको वाढवायला काय ना ते विचार.
मग आता इथं वाढवली ना तर इथं नको वाढवायला.
हां. हे वाढले वाढवलेलं बरोबर.
तिकडे वाढवले की.
याच्यावर वाढवली ना अर्धा इंच तर मग हा भाग अर्धा इंच नाही वाढवायचा.
हं. नाही वाढवायचा मग?
नाही. पाठीचा वाढवायचा पुढचा नाही वाढवायचा कारण इथं तुम्ही कटोरी वाढवली.
इथे ऑलरेडी वाढलेले असेल. हां.
आलं लक्षात? फक्त हे बॅक साईड वाढवायची अर्धा इंच खालचा भाग.
हम्म.
वरचा नाही आता हा वरचा आहे आणि तो खालचा आहे. आलं लक्षात?
कळालं?
कटोरी बरोबर बसत असेल तर फक्त मग साईडने अर्धा इंच वाढवायचं.
हा जर तिला बरोबरच बसतोय blouse काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त एक शिलाईचा प्रॉब्लेम आहे ना.
फक्त हं.
तुम्ही एक शिलाई खोली तर तिला होणार आहे तीस वालीला.
बरोबर.
हा तेव्हा फक्त कडेच वाढवायचं.
हा हा तेव्हा हा कडीचा भाग वाढवायचा आहे. तुम्हाला एक्स्ट्रा जागा ठेवायची हा.
हा ह्याच्यात काय बदल नाही.
बरोबर? तिथं फक्त अर्धा इंच वाढवलं. आणि जर तिला कटोरी टाईट होते तर मग इथं अर्धा इंच वाढवलं तर इथं वाढवायची गरज नाही. फक्त पाठीमागच्या भागाला वाढवायचं. कारण ऑलरेडी इथं अर्धा इंच वाढलं.
हे दोन्हीत फरक जास्त नाही म्हणून.
दोन इंचामध्ये काय नसतो फरक.
हा.
पण बत्तीस आणि चौ बत्तीस चौतीला चौतीस लावू शकतो?
तो बत्तीसचा blouse चौतीसला बसतो.
हां.
शिलाई काढायला लागतं.
फक्त.
हा म्हणून मग शिवताना काय करू आपण त्यांच्या मापाने फिटिंग करू. कटोरी वगैरे सगळं बसतंय.
तेव्हा असं करायचं मग कमरेतलं वाढवायचं.
हा. हा.
इथे वाढवायचं अर्धा इंच.
इथं वाढवायचं. आलं लक्षात?
जर बत्तीस आणि म्हटली मला चौतीस म्हटली मला कटोरी फक्त हे टाईट होते तर मग.
आता बत्तीसवाली म्हणली तुम्हाला की ताई तुमचा blouse मला परफेक्ट येतोय पण मला कटोरी टाईट होते. तर जसं मी आता सांगितलं तसं कटोरी वाढवायची अर्धा इंच आणि मग इथं फक्त पाठीचा भाग वाढवायचा इथं पुढचा भाग वाढवायची गरज नाही.
तेव्हा मग असं तसंच सेम. हां. इथे वाढवायचं नाही
कारण हा इथंच येणार आहे तुमचा. कारण कटोरी इथं वाढली की हा भाग इकडे सरकतो ना.
हम्म.
बरोबर हं.
कळलं?
आणि समजा बत्तीस वाली म्हणते मला लूज होतोय तेव्हा काय हां.
हा लूज होतोय. तेव्हा तुम्ही इकडे एक शिलाई माराल ना जास्त. हा पण ती जर म्हणली मला कटोरी थोडीशी लूज वाटते.
फक्त बस मग तेवढं. मग तेव्हा कमी करायचं हां.
मग तेव्हा काय कराल कटोरीचा आकार आहे ना तो इथं आता मी तुम्हाला दाखवलं थोडा कमी केला अर्धा इंच.
हां.
तर मग अर्धा इंच आकार आहे तो कमी केला.
मग इथे काय बदल करायचा नाही ना जेव्हा कमी करायचं त्यावेळेस?
आता ती जर कमी केली ना कटोरी तर तुम्हाला इथं जास्त फिटिंग पण करता येणार करायची गरज नाही.
हां मग इथे
म्हणजे जसं मी बोलले ना तुम्हाला एक शिलाई तुम्हाला जास्त मारावं लागेल तर ती एक शिलाई मारायची गरज नाही.
हां मग हं. कवर होतं इथे.
ते कव्हर होतं.
इकडं कमी व्हायचं ते इकडं कमी झालं.
हा.
असं.
आला? फक्त तुम्हाला मागचा भाग आहे ना पाठीचा भाग. तुमचा आहे ना कटिंग केलेला दाखव.
तो
आता हा पाठीचा भाग आहे. हा?
हं.
हा पाठीचा भाग आहे. हा कटोरी ही कटोरी आणि हा साईडचा भाग आहे. ही छोटीच घेऊ आपण.
चालेल.
आता हा साईडचा भाग आहे बरोबर? हा असा आहे. खाली मांडू.
हो सर.
दिसेल. हा असा आहे बरोबर?
हं.
आता मी जर इथं कटोरी वाढवली आता ही वाढवली समजा मी कटोरी म्हणजे एवढीच होती पण आता मोठ्या साईज म्हणजे हा तुमच्या साईजचा blouse आहे.
हां. हं.
समजा अडवतीच आहे आणि तुम्हाला कितीला द्यायचं आहे?
हां.
चाळीस वालीला.
चाळीस वालीला.
बरोबर? मग तुम्ही काय कराल?
कटोरी वाढवणार.
आता इथं कटोरी वाढवणार अर्धा इंच बरोबर?
अर्धा इंचाने.
कटोरी वाढली.
इथून पण वाढवायचं नाहीच. का इथून ह्या स्टेपनेच घ्यायचं
नाही आता तुमचा तिला येणार आहे ना अडोतीस अडोतीस साईजचा तुमचा blouse आहे. ही परफेक्ट तुम्ही कटिंग केलेली कटोरी वाढून पण झाली.
हां. हं.
पण तुम्हाला फक्त चाळीस वालीला द्यायचंय शिवून.
बरोबर हां.
मग तुम्ही काय कराल? आहे अशीच ठेवणार. फक्त काय करणार? कटोरीचा जर प्रॉब्लेम असेल.
हं, फक्त.
हा तर काय करणार?
अर्धा इंच
अर्धा इंच वाढवणार. अर्धा इंच इथं वाढल्यावर हा भाग आहे ना तो जोडताना अर्धा इंच पुढे गेला बघा.
हम्म हम्म.
हां पुढे गेला. मग मागचा भाग वाढवावा लागणार.
आलं लक्षात? मग आता तुम्हाला काय करायला लागल? मागचा भाग अर्धा इंच वाढवून घ्यायला लागल.
हां.
हम्म हम्म.
कळालं? आता आलं लक्षात?
हं.
आणि जर ती म्हणली की मला कटोरी मोठी होते तर लूज होते.
हं. लूज होते हां.
मग काय कराल?
तेव्हा
इथं अर्धा इंच हा कमी करून घेतला.
कमी झाला. मग हा
हा हा भाग कमी केला.
हा भाग आहे काय झाला? इकडे आला आतमध्ये आला.
आत येणार.
तुझ्यामुळे हा वाढवावा लागला.
आता काय करायला तुम्हाला लागेल? इथं अर्धा इंच वाढवून घेतला तुम्ही.
आता समजलं.
आता कळालं?
हम्म.
आता आलं लक्षात?
आता समजलं हा.
झालं का डाऊट क्लिअर
हा.
चला. मैत्रिणींनो मी अपेक्षा करते की तुम्हाला पण लक्षात आलं असेल. म्हणजे तुम्हाला अठ्ठावीस वरून चाळीस पंचेचाळीस किती मोठा साईजचा blouse असला तरी तुम्हाला ऍडजस्ट करता येईल. आणि मोठ्या साईजच्या blouse वरून तुम्हाला छोट्या साईजचा blouse पण कटिंग करता येईल. म्हणजे जसं अठ्ठेचाळीस साईजचा blouse आहे तुमचा तर तुम्हाला अठ्ठावीस साईजचा शिवायचा आहे. तर तुम्ही त्याच्या त्या पॅटर्न वरून पण तुम्ही छोटा पॅटर्न करू शकता. फक्त तुम्हाला ऍडजस्ट करता आलं पाहिजे जसं मी आता दाखवलं तसं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.